मंडणगड पोलिसांकडून आज शहरामध्ये रूट मार्च. सविस्तर वृत्त. गणेशोत्सव आणि ईद मिलादच्या पार्श्वभूमीवर मंडणगड पोलीस ठाण्याकडून आज मंडणगड शहरात, त्याचप्रमाणे बसस्थानक, बाजारपेठ, गांधी चौक अशा ठिकाणाहून पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली सशस्त्र पोलिसांनी रूट मार्चचं आयोजन केलं होतं. मंडणगड शहरामध्ये शांतता आणि सलोखा राखावा, गणेशोत्सव आणि ईद मिलाद या नुकत्याच येणाऱ्या मोठ्या उत्सवांच्या पार्श्वभूमीवर जनतेने शांतता आणि सलोखा पाळावा हा संदेश देण्यासाठी हा रूट मार्च काढण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांनी दिली. या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेत आहोत पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांच्याकडून.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक, मंडणगड पोलीस ठाणे, नितीन मोतीराम गवारे. येणाऱ्या गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या सणाच्या अनुषंगाने आमच्या वरिष्ठांनी आम्हाला आदेश दिल्याप्रमाणे मंडणगड शहरामध्ये मंडणगड बाजारपेठ, मंडणगड चौक, ST stand, Gandhi चौक या ठिकाणी आम्ही रूट मार्च काढलेला होता. त्यामुळे मंडणगड पोलीस स्टेशनमध्ये सशस्त्र जे शस्त्र आहेत, त्याच्यामध्ये आमची जी तयारी आहे आगामी सणाच्या अनुषंगाने त्याचे आम्ही प्रदर्शन केले. त्या प्रदर्शन करण्यामागे आमचा उद्देश एवढाच होता की मंडणगड शहरवासियांना, मंडणगड तालुक्यातील सर्व लोकांना मंडणगड पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी येणाऱ्या सण आणि उत्सवाच्या साठी सर्व तयारीत आहोत. त्यामुळे येणारे सण आणि उत्सव, ते ईद ए मिलाद असो नाहीतर गणेशोत्सव असो, हा शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पडावा त्यासाठी सर्व लोकांनी आम्हाला सहकार्य करावे. आम्ही पण त्याप्रमाणे तयारी केलेली आहे. आमच्या वरिष्ठांनी आदेश दिल्याप्रमाणे सदरच्या आम्ही दंगा काबू योजना पण राबवली आहे मंडणगड पोलीस स्टेशन येथे. त्यामुळे आम्ही एक प्रकारे एक ड्रिल घेतलेली आहे की येणाऱ्या आगामी काळामध्ये अगर कुठली अनुचित घटना घडली तर त्यासाठी मंडणगड पोलीस ठाणे सज्ज सुसज्ज आहे आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई पोलिसांकडून घेण्यात येईल. त्यामुळे आम्हाला मंडणगडवासियांना आणि मंडणगड तालुक्यातील सर्व रहिवाशांना आमचं आवाहन आहे की त्यांनी येणारा सण आणि उत्सव हे शांततेत आणि खूप आनंदाने व्यवस्थितपणे साजरे करावे. कुठल्या अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी मंडणगड पोलीस ठाणे त्यांना आमच्यातर्फे एक शब्द देत आहे आणि आवाहन करत आहे. त्याप्रमाणे तुम्ही शांततेत हे सर्व सण साजरे करावे. त्याबद्दल मी सर्व मंडणगडवासियांना शुभेच्छा देत आहे. धन्यवाद.
गणेशोत्सव आणि ईद ए मिलाद या प्रमुख सणांच्या पार्श्वभूमीवर मंडणगड शहरात आज रूट मार्च काढण्यात आला. आपण जाणून घेतला आहे पोलीस निरीक्षक नितीन गवारे यांच्याकडून. त्यांनी जनतेला आवाहन केलं आहे, शांतता आणि सलोखा राखून सर्व उत्सव हे आनंदात साजरं करा, असं आवाहन त्यांनी या निमित्तानं दैनिक सूर्योदयजवळ बोलताना केलं आहे. विशेष प्रतिनिधी आणि भरत सरपरेसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.